चित्त्यांना परातीत पाणी पाजणाऱ्या त्या कर्मचाऱ्याला नोकरीवरून काढून टाकलं. नक्की घटना घडली कशी आणि या कर्मचाऱ्याला कामावरून का काढून टाकण्यात आलं, सर्व काही जाणून घेणार आहोत काही मिनिटांमध्ये. चार एप्रिल दोन हजार पंचवीसच्या सायंकाळी ही घटना घडली आहे आणि त्याचे चार शावक आग्रा रेंजमधील कुनो राष्ट्रीय उद्यानाच्या सीमेजवळील मानवी वस्तीजवळ शेतात फिरत होते. मध्य प्रदेशच्या श्योपूर इथं चित्ता ज्वाला आणि त्याच्या चार शावकांना पाणी पाजणाऱ्या वाहन चालकाला नोकरीवरून काढले आहे. या वाहन चालकाचा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला, त्यानंतर ही कारवाई करण्यात आली आहे. या व्हायरल व्हिडिओत वाहन चालक चित्त्याच्या अगदी जवळ जात असताना त्यांना पाणी देताना दिसत आहे. कुनो राष्ट्रीय उद्यानाच्या प्रशासनाकडून नियमाचं उल्लंघन आणि शिस्तभंग केल्याप्रकरणी वाहन चालकाला नोकरीवरून हटवलं आहे. चार एप्रिल दोन हजार पंचवीसच्या सकाळी ही घटना घडली आहे, जेव्हा चिता ज्वाला आणि त्याचे चार शावक आग्रा रेंजमधील कुनो राष्ट्रीय उद्यानाच्या सीमेजवळ मानवी वस्तीजवळील शेतात फिरत होते. कुनो प्रशासनाच्या नियमानुसार या परिस्थितीत देखभाल करणाऱ्या पथकाने चित्त्यांना पुन्हा जंगलात पाठवण्याचा प्रयत्न करायला हवे, जेणेकरून मनुष्य आणि चिता यांच्यातील संघर्ष टाळता येईल. ज्वाला चिता आणि त्याच्या शावकासाठी आग्राहून अतिरिक्त फील्ड स्टाफ बोलावण्यात आला होता, कारण चित्ते उन्हाने व्याकुळ होते आणि मानवी वस्तीच्या दिशेने पुढे जात होते. त्यावेळी त्यांना जंगलात आणण्यासाठी पाणी पाजण्याचा निर्णय घेण्यात आला. यावेळी वनविभागाने भाड्याने घेतलेल्या वाहनांचा चालक सत्यनारायण गुजर याने ज्वाला आणि त्यांच्या शावकांना पाणी पाजले. मात्र ते करताना चित्त्याच्या खूप जवळ गेला होता, जेणेकरून नियमाचं उल्लंघन होतं. या घटनेचा व्हिडिओ शूट करण्यात आल्यानंतर हा व्हिडिओ सोशल मीडियात पसरल्यानंतर वन विभाग खडबडून जागे झाले. डी एफ ओने या प्रकरणाची गंभीर दखल घेत वाहन चालकाला तात्काळ कामावर हटवण्याचे निर्देश दिले. या व्हिडिओची आम्ही दखल घेतली असून त्याचा तपास सुरू आहे. आम्ही कोणत्याही कायमस्वरूपी कर्मचाऱ्याला निलंबित किंवा काढून टाकलेले नाही. हा कंत्राटी वाहन चालक होता, ज्याने नियमाचं उल्लंघन केल्याप्रकरणी त्याला हटवले आहे, असं कुनो नॅशनल पार्कचे डी ओ एफ म्हणाले. चित्त्यापासून योग्य अंतर ठेवणं, त्याला सांभाळणं, त्यासाठी प्रशिक्षक आणि अधिकृत कर्मचाऱ्यांना परवानगी आहे. या वाहन चालकाने ना केवळ चित्त्याजवळ जाऊन पाणी पाजले, तर त्यांचा व्हिडिओ बनवून सोशल मीडियावरती व्हायरल केला. हे नियमात बसत नाही, असं सुद्धा प्रशासनाने म्हटलं. तर तुम्हीच सांगा मित्रांनो, या वाहन चालकाने तहानलेल्या चित्त्यांना पाणी पाजून योग्य काम केलं की अयोग्य, ते तुम्ही नक्की कमेंट करा. आणि त्याने चित्त्यांना पाणी पाजून त्यांची तहान भागवली, हे योग्य होतं की अयोग्य होतं, ते सुद्धा तुम्ही नक्की कमेंट करा. आणि जर अशा चांगलं काम करणाऱ्या व्यक्तीला जर कामावरून काढलं जात असेल किंवा निलंबित केलं जात असेल तर कितपत योग्य आहे ते सुद्धा नक्की कमेंट करा. जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.